नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शिरोदत्तसाठी चेअरमन, व्हाईस चेअरमनसह संचालकांसह 54 अर्ज दाखल. शिरोळ दत्त कारखाना निवडणूक. शिरोळ येथील श्री दत्त सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होते आणि यासाठी सोमवारी अखेर चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्यासह संचालक, त्याचबरोबर चेअरमन पाटील यांची कन्या यांसह अपक्ष असे 54 जणांचे अर्ज सोमवारी दाखल झालेत. आज मंगळवारी दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. शिरोळ दत्त कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी चेअरमन गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या उमेदवारांनी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी यांच्याकडे अर्ज दाखल केले. यात chairman Ganpatrao Patil, vice chairman Arunkumar Desai, संचालक अनिलराव यादव, रघुनाथ पाटील, दरगू गावडे, प्रमोद पाटील, संध्या पाटील, अस्मिता पाटील, इंद्रजित पाटील, रणजित कदम, शेखर पाटील, विनया घोरपडे, संगीता पाटील कोथळीकर, निजामसो पाटील, अमर यादव, विश्वनाथ माने, ज्योतिकुमार पाटील, सुरेश कांबळे यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी अर्ज दाखल केले. तर विरोधात माजी सभापती मल्लाप्पा चौगुले यांच्यासह अनेकांनी अर्ज दाखल केले. आतापर्यंत उत्पादक सभासद गट 44, अनुसूचित जाती 2, महिला 6, संस्था गट 2 असे एकूण 54 अर्ज दाखल झालेत. मंगळवारी दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज स्वीकारण्याची मुदत असून गुरुवारी छाननी होणार आहे. त्यानंतर सायंकाळी अंतिम यादी प्रसिद्ध होणार असून 24 जुलै रोजी मतदान होणार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.